अरे लेक, इथंच तर ठेवले होते मी ना डॉक्युमेंट, कुठं गेले काय माहीत. अरे मी तर ठेवले होते आणि नंतर मग मी ना ते डॉक्युमेंट कंचनला दिले होते, कंचननं ठेवले असेल बरोबर सांभाळून.
काय ढूंढत आहे अक्षयजी, काय ढूंढत आहे म्हटलं?
अरे कंचन, बरं झालं आली तू, मी त्यासोबत बोलायला उरालतो.
काय काम होतं, काय ढूंढू राहिले होते तुम्ही तिथं?
अरे काल मी तुला डॉक्युमेंट दिले होते ना सांभाळून ठेवायला, ते डॉक्युमेंट पाहिजे मला.
अरे ते डॉक्युमेंट ते तर आत्या घेऊन गेली माझ्या रूममधून. आत्याला माहीत पडलं तुम्ही ते डॉक्युमेंट माझ्याजवळ दिले, तर आत्या म्हणे लय जरुरी आहे म्हणे, तू सांभाळून नाही ठेवशील म्हणे बरोबर, तर दे म्हणे, मी सांभाळून ठेवतो म्हणे बरोबर. तर आत्या घेऊन गेली.
बरं बरं, आईजवळ आहे का?
हो आत्याजवळच आहे, आत्या घेऊन गेली होती माझ्याजवळून.
बरं बरं ठीक आहे, आईला मागतो, चल जातो मी.
अक्षयजी मग एक गोष्ट ऐकता का?
बोल लवकर बोल, टाईम नाही आहे माझं.
तोच तो प्रॉब्लेम आहे, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून तुमच्याजवळ माझ्यासाठी तर टाईमच नाही आहे ना, टाईमच नाही आहे. पहिले तर किती किती वेळ लोक माझ्यासोबत फोनवर बोलत होते, हां तेव्हा टाईम होता तुमच्याजवळ. आता लग्न झालं तर तुमच्यापाशी तर माझ्यासाठी टाईमच नाही आहे. मला तर असं वाटते लग्न झाल्यावर प्रेम कमी होऊन जात असते नवऱ्याचं, नाही? पहिले किती किती वेळ लोक माझ्यासोबत फोनवर बोलत होते, आता तुम्हाला बोलायला टाईम बी नाही आहे माझ्याजवळ.
नाही ना कंचन, आता मी फ्री नाही आहे, माझा टाईम नाही आहे.
पहिले मोठे फ्री राहत होते, आता नाही राहत.
सांग काय म्हणायचं आहे तुले? हां काय म्हणायचं आहे?
मी काय म्हणणार बाप्पा, जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून आपण घराघरातच आहे. मला वाटलं होतं लग्न झालं तर आपण इथं घुमू तिथं घुमू, इथं फिरायला जाऊ तिथं फिरायला जाऊ. लग्नाच्या पहिले भेव लागत होता, असं वाटत होतं कोण पाहिलं तर काय म्हणून असं तसं. आता तर आपलं लग्न झालं, आता आपल्याला कोणी काही म्हणू नाही शकत. हां तर मला वाटलं तुम्ही घुमा फिरायला नेसान, कुठंच नाही नेत तुम्ही. मी घरातल्या घरातच आहो निरा. एक तर नवीन घर आहे, नवीन जागा आहे, मला करमत बी नाही आणि तुम्ही नाही थांबत घरी. मग आता संग बोलणार तर किती बोलणार मी? आताही घरी नाही राहत, आपल्या मैत्रिणीसोबत बोलायला चालली जाते, गमलं नाही घरात तर मी कोणासंग बोलायला जाऊ?
आहे ना आनंदी वहिनी?
हो आनंदीचं घरदार सोडून ते माझ्याजवळच येत जाईल. हां माझ्यासोबत बोलायला नाही.
कंचन म्हणणं काय तुझं?
नाही म्हणणं आहे मला कुठंतरी घुम्या फिरायला घेऊन चला.
आता सध्या तर नाही, सध्या मी कामात आहो. एक काम कर, तू तयारी करून राह, आपण संध्याकाळी जाऊ घुमा फिरायला बाहेर.
खरं?
हो खरं.
मग संध्याकाळी तयारी करू मी, तुम्ही नेसान खरं मला घुमायला?
हो कंचन, संध्याकाळी घेऊन जाईन तुला.
बरं ठीक आहे, मी तयार राहीन. हां लवकर येसान टायमावर.
हो हो टायमावर होऊन जाईन, आता मला लेट होऊ राहिलो, मला आईले भेटायचं, आईले मागायचं आहे डॉक्युमेंट.
बरं बरं ठीक आहे, पण भुलसान नका, संध्याकाळी लवकर येसान घरी, मी तयारी करून राहील, आपण मग घुमायला फिरायला जाऊ बाहेर.
हो ठीक आहे, मी याच्या पहिले तू तयारी करून राहशील. हां मी आलो की मग आपण जाऊ घुमायला.
बरं ठीक आहे, आपण कुठं चालसान तर घुमायला?
तुला चालत आहे ना घुमायले?
हो बाप्पा चालाच आहे घुमायला.
जास्त विचारू नको.
बरं ठीक आहे. माय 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 कुठची प्लॅनिंग आहे बाप्पा घुमायला जायची? बरोबर म्हणे ते सुभद्रा, लग्नाला 4 दिवस नाही झाले तर मग पोराला कब्जात नाही करणं लावलं म्हटलं ना. आता मा पोराचा पैसा दावळते, हां इथं घुमायला चला तिथं घुमायला चला, इथं फिरायला चला तिथं फिरायला चला. मायबापाची इथं तर काही नाही आहे. आता इथे येऊन तिला मोठे ढंगरे येऊ राहिले, इथं घुमायला चला आणि तिथं घुमायला चला. आणि हा बी मा पोरगा हां तिथंच ऐकते. लावलं बाई ना कब्जात करणं लावलं मासून ना मा पोराले. ते सुभद्रा बरोबर बोलत होती, तिचं बोलणं तोंडावर आहे पण बरोबर बोलते ते. अक्षय
आली वाटते आई.
हो आता आल्या.
बोल नाही आई, मी आता ताजोळच येणार होतो. मी काय म्हणतो होतो, काल मी ना ते कंचनजवळ डॉक्युमेंट दिले होते, कंचननं तुला दिले ना, तुला ठेवलेले आहे ना ताजोळ?
हो रे बापा सांभाळून ठेवलेलं आहे मी ना. म्हटलं बापा कामाचे कागदपत्र आहे हे गमावून देईन, कुठं कुठं ठेवून देईन, आठवून नाही राहिले, तर म्हणून तिच्यापासून मीनच घेतले होते. आता माय पोरगं कागदपत्रही माझजवळ नाही धुवायला, आपल्या बायकोजवळच देते बरोबर.
बरं बरं आई, मी काय म्हणतो होतो, ते डॉक्युमेंट दे बरं, माझं काम आहे मला.
बरं बरं आणून देतो तुला, थांब.
बरं आई चल, मी बी येतो त्यासोबत. मला दे तू डॉक्युमेंट, मी जातो लवकर. लय उशीर राहिला मला, दे बरं लवकर दे.
आतापर्यंत बायको संग बोलत होता, आता काही याला उशीर नव्हता उरायला. आता माय संग बोलू राहिला त्याला उशीरही उरायला. असं असते ना, असं असते, पोरगा बदलून जात असते लग्न झाल्यावर. म्हणतात ना लोक, बायको आली की पोरगा बदलते, बरोबर आहे लोकांचं, खरंच बदलते पोरगा. मा पोरगा तर बदलू राहिला बाप्पा, पण मा सुनेल माना लागेल. हां कब्जात नाही करणं येते म्हटलं इले नवऱ्याला चांगल्यानं.
दे आई मग डॉक्युमेंट.
आता तुम्ही नाश्ता केला का? हो, तुनं दिला होता ना मला. आता अजून मी बी नाश्ता नाही केला. मामाजीला वावरात जायचं होतं, वावरात जायची घाई होती म्हणून त्याला दिला. अक्षयजीला बाहेर जायचं होतं म्हणून अक्षयजीला दिला. मी नाश्ता करायची राहिलेली आहे. म्हटलं आपण दोघीजणी सोबत करू. बरं याला डॉक्युमेंट देऊ दे, मग नाश्ता करू.
काय कंचन, आईला तू नाश्ता नाही दिला?
नाही हो, अजून मी बी नाही केला ना. मी म्हटलं दोघी सासूनासोबत नाश्ता करू.
पहिले आईला नाश्ता देऊन द्यायचा, मला द्यायच्या पहिले आईला नाश्ता द्यायचा.
बरं बरं ठीक आहे. आता बयास मासमोर म्हणून राहिला, पहिले आईले द्यायचं नसं द्यायचं तसं द्यायचं. हां मी नसती ना तर काही नसतं म्हटलं ना याच्या बायकोले. मा पोरगा आता दिखावी करायला लागला.
आई नाश्ता करून घेत जाय, तुला बीपीची गोळी घ्यायला लागते.
हो हो देत जाईन ना आता, मैसून आली ना आता, देत जाईन ना मला ते टायमावर नाश्ता. नाही का कंचन? हो हो आत्या.
चल बरं आई, लवकर दे मला डॉक्युमेंट.
चल बाप्पा. संध्याकाळी घुम्या फिरायला चालले नाही, पण सांगितलं का त्यानं मला? हां का तिनं सांगितलं की आई आम्ही संध्याकाळी बाहेर घुम्या फिरायला जाणार आहोत म्हणून? पाय दोघातून एक बी नाही का बोललं. मापासून गोष्टी बी लपवायला लागला मा पोरगा. खरंच मा पोरगा बदलत आहे आता, लय बदलू राहिला.
चाललं आई, ये ना.
हो हो रे बाप्पा, आली आली. खरं अक्षयजी किती चांगले आहे ना. मी ना एक बार तोंडातून काढलं फक्त मायाला की मला घुम्या फिरायला तुम्ही नेलं नाही, घुम्या फिरायला जायचं आहे असं तसं. हां एका शब्दावर त्यानं मला म्हटलं तयारी करून राहशील, संध्याकाळी जाऊ घुम्या फिरायला. खरं किती चांगले आहे ना अक्षयजी. खरं मी ना काही ना काही पुण्य केलं असं मला असं घर भेटलं, अशी सासू भेटली, असा नवरा भेटला. मी तर लय खुश आहे बाप्पा, मला संध्याकाळी घुमायला जायचं आहे. आता मी साडी कोणती घालू? मी तर घरून जास्त साड्याही घेऊन नाही आली. पाहतो आता कोणती घालू तर. आता चाललीच घुमायला तर लगेच साड्या गिळ्या बी घेऊन घेईन, म्हणजे घरी घालायला अशा साध्या सुध्या, आणि कुठं बाहेर गेलं झाले बी पाहिजे दोन साड्या. हां साड्या बी घेऊन येईन. काय माहीत अक्षयजी घेऊ देतील का नाही घेऊ देतील, पण म्हणून पाहिले काय चाललं मायाला म्हणेन ताईले, हां घरी घालासाठी 2-3 साड्या घेऊन द्या आणि बाहेर जायसाठी पाहिजे 2 साड्या. असं म्हणेन मी ताईले. काय माहीत घेऊन देतात का नाही तर. मग कुठं घुमायला जाऊ काय जाऊ काय सांगितलं नाही ताईनं मला. जाऊ दे कुठे घेऊन जाऊ दे, घुमायला तर चालली बापा बाहेर. घरात नाही राहू राहू निरा बोर होऊन गेली मी. आता चाललीच घुमायला तर माझ्यासाठी साड्या घेऊन, तर आतासाठी मी 2 साड्या घेऊन घेईन. चल माय बे लवकर लवकर कामं टपतो माय, कामं राहिलेले आहे करायचे पुरे तसेच. संध्याकाळपर्यंत माय कामं झाले पाहिजे, <laughs> कारण की मला घुमायला बी जायचं आहे ना संध्याकाळी. <laughs> मोहिनी कसा झाला मग कार्यक्रम? ताई कार्यक्रम तर खूप छान झाला. आई तर खूप विचारत होती विशाखाला काऊन नाही आणलं, विशाखाला काऊन नाही आणलं. वहिनी बी म्हणत होता विशाखा ताईला आणायला पाहिजे होतं, विशाखा ताईला आणायला पाहिजे होतं. आणि जाऊ दे ना, हां मी नाही आली तर काय झालं, तुम्ही तर गेलत्या ना. आपल्या घरचं कोणी ना कोणी पाहिजे होतं तिथं बस. अहो ताई आत्याला माहीत आहे का आम्ही गेलतो तर? नाही नाही आत्याला नाही माहीत. आत्याला कोण सांगन बापा? आत्या तर बोला ना आपल्याला. आत्याला माहीत पडलं तर आत्याला कोणच सांगन? हां कोण सांगते आत्याला? हां ते बी आहे म्हणा, एवढं बी भिव भिव नाही राहिले पाहिजे. कितीक दिवस भिव भिव राहसान बापा. पण आता स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला. जाऊ द्या ना, कुठं टेन्शन घेऊन राहिलं. आत्याला कोण सांगते आणि कुठं माहीत पडते आत्याला.
आत्याचा फोन घ्यायला होता का? हां आला होता फोन घेऊन, मी बोलली मग बरोबर सर सांभाळून घेतलं मी ना. आनंदी तू फालतूचं टेन्शन नको घेत जाऊ, फालतूची नको करत जाऊ विचार, जाऊ दे. हां तेच म्हटलं मी आनंदीले, तिथं बी म्हणत होती आत्याला माहीत पडलं तर, आत्याला माहीत पडलं तर. खूपच भीव भीव राहते बाप्पा हे. माहीत नाही का मग आता एक बार बोलायला चालू झाली कशी बोलते तर जाऊ दे ना, आत्याला कोण सांगणार आहे, काही माहीत नाही पडत आत्याला. अरे हो मी काय म्हणत होती, मी कंचनच्या इथं गेली होती. हां ते ताईच्या इथं बी होता ना गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम, तर मी गेली होती, बोलवलं होतं तर. हो का कंचनच्या इथं गेलता का? हो माय लय आठवण काढत होती हो तू इथे. आणि आनंदीला कामने आणलं म्हणे, एकटं एकटं लागते म्हणे, हुरहुर लागते म्हणे. हां आता नवीन नवीन आहे तर तिला एकटं एकटं लागत असन, हुरहुर लागत असन. तर म्हणे आनंदी बोलायला बी नाही आली म्हणे, काही नाही म्हणे. तर मी काय म्हणतो आज संध्याकाळी आपण जाऊ बरं, हां तिघीच्या तिघी जाऊ, तिच्यासंग बोलायला थोडंसं तिला कर म्हण मग. हो हो कंचनले भेटायला गेलीच नाही मी. हो आनंदी तुम झाले पाहिजे. एक काम करू आपण, पटापट कामं करून घेऊ, संध्याकाळी जाऊ मग तिला भेटायला. हो तसं करू आपण, कंचनला भेटायला जाऊ. आता कंचन तर येऊ नाही शकत आपल्या घरी, नवीन नवीन लग्न आहे, चांगलं नाही वाटत. हां तर आपणच जाऊ म्हटलं. हो आता आत्या नाही घरी तर मारून घ्या चान्स, हां घुमून फिरून येऊ. नंतर आत्या आली तर आपल्याला कुठं जाऊ देते बाहेर, कोणाच्या घरी नाही ना दारी नाही. मग नाही तर काय बाप्पा. मी काय म्हणतो ताई, एक बार कंचनला फोन लावा तुम्ही, फोन लावून तिला सांगा की आम्ही संध्याकाळी तुला भेटायला येऊ राहिलो म्हणा. फोन कायला लावा लागते? नाही बरोबर बोलत आहे मोहिनी. कसं आपण जाऊ तर तिचे कामधंदे ते करून घेईन, नाही तर तिचे कामधंदे राहून जाते आणि आपल्यासंग बोलत बसीन का ते? तिची सासू म्हणत नाही का कामधंदे राहू दिले आणि बोलत बसली लगे, मग तिच्या हिशोबाने ते बरोबर कामधंदे करून घेईन पुरे, नाही का? बरं ठीक आहे, करा मग तुम्हीच फोन. थांब लावतो मी तिला फोन. टुलुक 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 टुलुक. नाही फोन करण्यास सुरू बाई. मला वाटते ताई कंचन कामात नाही असं, राहू दे. टुलुक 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 टुलुक. राहू दे ना ताई, कामात असेल ना ते. थांब उचलला तिनं. हॅलो हां कंचन, मी बोलत आहे म्हटलं विशाखा. अरे विशाखा ताई, तुमचा नंबर आहे का या? हो हो हा माझा नंबर आहे. बरं बोला ना, काय म्हणून राहिला? मी काय म्हणत होती, मोहिनी आनंदी गावून आल्या हो. मोहिनी ताई आनंदी आली का गावाहून? येतो म्हटलं तर असं बोलायला, हां गप्पा गोष्टी करायला 3-4 वाजता येतो आम्ही तिघीजणी. येतो म्हटलं तर असं बोला चालायला, तू टाईमपासून जाते. ताई मी काय म्हणत होती, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? नाही नाही असं काही नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी ना अक्षयजी नाही ना आज संध्याकाळी बाहेर घुमायला जायचा प्लॅन बनवलेला आहे. तर मला ते म्हणत होते 4-5 वाजेपर्यंत तयार होऊन जाशील म्हणे, मग आपण बाहेर घुमायला जाऊ म्हणे. आता लग्नानंतर पहिल्यांदाच आम्ही कुठेतरी बाहेर घुमायला जायचा प्लॅन बनवलेला आहे. असं असं काही प्रॉब्लेम नाही ना, काही प्रॉब्लेम नाही, ये ना घुमून फिरून ये, तू मन रमून जाईन थोडंसं. आम्हाला वाटलं तुला करमत नसन म्हणून तुला संग बोलायला येऊ राहिलो तो टाईमपास करायला. नंतर येतो ना आम्ही, उद्या गिद्या येऊ. काही तुम्हाला खराब तर नाही वाटलं ना? अरे याच्यात काय खराब वाटणार? नाही नाही राहू दे ना, उद्या उद्या येऊ आम्ही. आता एकाच गावात आहो आपण, तू कुठं चालली ना आम्ही कुठं चाललो, तू बी इथंच आहे आम्ही इथंच आहे. हां आज नाही तर उद्या भेटून घेऊ. हां जा आज दोघं जण मस्त घुम्या फिरायला जा बाहेर. हो ताई, मी मजाक मजाकमध्ये अक्षयजीला म्हटलं की तुम्ही मला कुठं घुम्या फिरायला घेऊनच नाही गेले असं तसं, तर ते म्हणे की तयार होशील म्हणे संध्याकाळी आपण घुम्या फिरायला जाऊ म्हणे. चांगलं आहे ना, चांगलं आहे, या घुमून फिरून. आमचं काय उद्या येऊन जाऊ तुला भेटायला. आणि ताई खरंच तुम्हाला काही खराब नाही वाटलं ना? कशी पागल आहे, आम्हाला काय खराब गिराब वाटन? हां नाही राहू दे, काही खराब नाही वाटलं, उद्या येतो तुला भेटायला. बरं ठीक आहे ताई, कर मग कामधंदे, ठेवतो फोन. हो हो ताई.
काय झालं ताई, कंचन घरी नाही आहे का? नाही हो, ते तर घरी आहे, पण अक्षय भाऊजीचा आणि तिचा आज संध्याकाळी बाहेर घुमायला जायचा प्लॅन झालेला आहे, तर तेच म्हणत होती ते. चांगलं आहे ना, हां तिचाही टाईमपास होऊन जाईल, तिला घुम्या फिरायला भेटेल. तेच म्हटलं मग तिला मी, हां आज तुम्ही जा म्हटलं घुम्या फिरायला, लागेल तर आम्ही उद्या येतो म्हटलं. हां बरं केलं, बरं केलं, बरं झालं अक्षय भाऊजी तिला घुमायला घेऊन चालले. ते बिचारी घरात नाही राहू राहू बोर होत असन. हां आपल्या मस्त सांगत आहे मी, चांगलं आहे घुम्या फिरायला चालले तर. चला मग आपण कामधंदे करून घेऊ आपले. हो ताई ठीक आहे. शोभा, हो शोभा, शोभा. आता माय बाई, आता कोणाला बाप्पा कामाच्या टायमाले कामं राहिले माय, आणि कोणाला तर काय माहीत बोलायले. आता कामधंदे सोडून बोलत बसायसोबत. अरे चंद्रिका, चंद्रिका कशी आहे तू? लय दिवसानं आली चंद्रिका. माय बाई, हे काऊन अशी तोंड लटकून आहे? चंद्रिका कशी काय आली आणि तिला एवढ्या दिवसांनी कशी काय आठवण आली माई? चंद्रिका, शोभा काय झालं हो माई? आणि तशी तोंड काऊन लटकून आहे तू, काय झालं? शोभा मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसली, खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसली मी. आता काय झालं माय बाई तुले? हां आणि एवढ्या दिवसांनी तू तोंड दाखवू राहिली मले, कुठं आहे काय आहे, हां काही पता नाही तुया, काही नाही, काही खबर नाही. फोन लावला तर फोनही नाही लागत तुले, कुठं आहेस तू आजकाल? आणि एवढ्या दिवसांनी कशी काय आठवण आली तुला माई आली? आणि अशी रडू काऊन राहिली, काय झालं? सर्व बरोबर आहे ना? काहीच बरोबर नाही आहे, काहीच नाही आहे बरोबर. अरे झालं तरी काय सांगशील का? हो उभे उभे सांगू का तुला सर्व, बसायला नाही म्हणशील का? अरे हो बस बस, रडू नको. ए बस इथं पलंग, ए बस इथं पलंगावर. बस आता सांग काय झालं, काय झालं, काऊन रडू राहिली तू अशी? आणि एवढ्या दिवसांनी कशी काय भेटायला आली तुम्हाला? फोन नाही काही नाही, आणि तुला फोन लावला तू फोनही बंद येते, तुला फोनही नाही लागत. गायब कुठं आहे तू एवढ्या दिवसापासून? किती एवढा फोन लावले मी तुले, हां तू एक फोन नाही लागला आणि आता अचानक आली, काय झालं? रडू काऊन राहिली तू? सर्व काही ठीक आहे ना? नाही नाही काहीच ठीक नाही आहे, काहीच नाही आहे ठीक. म्हणजे तुला माहीत आहे का प्रेग्नेंट आहे मी? काय प्रेग्नेंट आहे तू? हे तर चांगली गोष्ट आहे, खुशीची खबर आहे तर. आणि तू काऊन अशी नाराज आहेस? राहीनच ना नाराज, राहीन नाही का? तुला माहीत आहे ना मला हिरोईन बनायचं आहे म्हणून. आणि हे लेकरा गिकराच्या चक्करमध्ये मला नाही फसायचं, मला माई मोकाट जिंदगी प्यारी आहे, असं मला अटकून नाही बसायचं आहे. आणि मी हिरोईन कशी बनीन मग, कशी बनीन मी हिरोईन? तुला माहीत आहे ना हिरोईन बनायसाठी मी काय काय नाही केलं. आता प्रेग्नेंट होऊन मला एका जागी अटकून नाही राहायचं, नाही राहायचं मला. जाऊ दे ना, काय हिरोईन गिरोईन बनतं. हां आता आई होणार आहे तू, हां किती खुशीची गोष्ट आहे इथं, काही खुशीची गोष्ट नाही आहे. काऊन अशी काऊन बोलू राहिली तू? पाय बाई शोभा, मी ताजवळ मदतीसाठी आलेली आहे, मदत कर माई आली, फालतूच्या फालतू ज्ञान नको देऊ मला. तसं मला सर्व ज्ञान आहे, बिलकुल नाही बदलली आहे, तशीच्या तशीच आहे. नाही नाही ज्ञान नाही देत. सांग काय म्हणाली? मला नाही प्रेग्नन्सी नाही ठेवायची आहे. काय काऊन नाही ठेवायची आहे प्रेग्नन्सी? काय झालं? तू पागल झाली का काय? हां प्रेग्नन्सी नाही ठेवायची आहे म्हणतं. तुला माहीत आहे ना मला हिरोईन बनायचं आहे आणि माझ्या स्वतःचाच तर कुठं ठाव ठिकाणा नाही आहे. हां त्या लेकराला कुठं ठेवीन मी? म्हणून मला प्रेग्नन्सीच ठेवायची नाही आहे. माय माय तू काय बोलायला तुला समजू राहिली तू? सर्व समजत आहे मला, सर्व समजत आहे. हा पाय चंद्रिका, पागल नको बनू, हां पागलसारखा गोष्टी नको करू तू. तू माझी लहानपणीची मैत्रीण आहे म्हणून तुला मी समजून सांगू राहिली. असा पागलपणा नको करू ना, अबोर्शन नको करू. याच्यात नाही त्या लेकराची काय गलती आहे बाप्पा? काहून अबोर्शन करायचं म्हणत आहे तू? कारण की मला हिरोईन बनायचं आहे आणि हे प्रेग्नन्सी ठेवून मला अटकून नाही राहायचं इथं. पागल झाली का हो तू? काही बोलू राहिली का? अबोर्शन करणं का तोंडाची गोष्ट आहे का? माहीत आहे मला, पण तरी करायचं आहे मला. मला असं अटकून नाही राहायचं एकाच जागी. बाई लोकांना सोनं व्हायला लेकरं नाही होतो माय, तुला लेकरू राहिलं तर कायला अबोर्शन करू राहिली? पण मला नाही पाहिजे ना, मला नाही पाहिजे. बाई बाई तुला लेकरू होते तर तू म्हणतो अबोर्शन करायचं आहे. माया लग्नाला 8-10 वर्ष होऊ राहिले, मला अजून लेकरू नाही झालं. हां माई तकलीफ समजू शकते का तू?
म्हणून तुला होत आहे तर होऊ दे, अबोर्शन नको करू. त्याच्यात त्या लेकराची काही गलती नाही आहे. म्हणणं काय आहे तुझ्या? हां, माया स्वतःचा असं ठाव ठिकाणा नाही आहे. त्या लेकराला कुठं कुठं घेऊन घुमीन मी? तसंही मला हिरोईन बनायचं आहे. मी प्रेग्नन्सी नाही ठेवू शकत आहे आणि तशी मी कोणाची जिम्मेदारी नाही घेऊ शकत. माय माय माय, अशी कशी बोलू राहिली तू पाकल्यासारखी? नाही नाही, बरोबर बोलत आहे मी, बरोबर बोलत आहे. मला अबोर्शनच करायचं आहे. बाई, अबोर्शन नको करू. माय ऐक तू. हां, लेकरू होत आहे ना, होऊ दे. तुला नाही वागवायचं आहे, नको वागू. मला देऊन देजो, मी वागवणार ते लेकरू. तसंही मला लेकरू नाही आहे, होऊ दे, मी वागवणार. पण अबोर्शन नको करू बाई. नाही नाही, मला अबोर्शनच करायचं आहे. कशी बोलतो तू, कशी बोलतं? नाही पाहिजे म्हणतं, अशान चालते का? तुझे म्हणणं काय आहे मग? हां, काय करू मी, काय करू? हिरोईन बनायचं स्वप्न सोडून देऊ का मग? नाही नाही, तसं नाही म्हणत आहे मी. हां, लेकरू होऊ दे. तू याच्यानं वागून नाही झालं तर मी वागवीन त्या लेकराले, पण अशी नको करू. काही नाही हो बाई, सर्वजण तसेच म्हणतात आणि टायमावर धोका देतात. मग मी नाही येऊन तशी, तुला माहीत आहे ना? नाही नाही, मला अबोर्शनच करायचं आहे. माय ॲक्शन तर नको करू बाई. नाही बाप्पा, माया कोणावरच भरोसा नाही आहे. हां, नाही नाही, सर्वजण टायमावर असे म्हणतात आम्ही वागू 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 आणि मग कोण नसते वागवत. माय बाई, मी फक्त तुले मदत मागायला आली. तू मदत करशील तर सांग, नाही तर चालली मी. अहो थांब थांब चंद्रिका, तू मदत करू शकतो मी, करीन तुझी मदत. खरंच का हो? खरं का? हो हो, मग चाल ना, चाल ना सध्या. आज नाही, उद्या जाऊ. उद्या उद्या कधी चालतं तर ये ना तू याच वेळेस ये. बरं मग नक्की? हो नक्की, उद्या येतो, उद्या घेऊन जातो तुला हॉस्पिटलमध्ये. पण मी तुला म्हणून राहिली, डबल एक बार विचार करून घे. नाही नाही, केला मी ना विचार केला. हे लेकरू नाही होऊ देईन मी. पक्का विचार केला तू ना? मी तुला म्हणून राहिली ना, तू याच्यानं वागवणे नाही झालं तर मी वागवीन म्हणून. काही नाही बाई, कोणाच लेकरू कोणी वागवत नसते आणि टायमावर सगळे धोका देतात. पाय बाई, आता तू यावर आहे. मी तर म्हणून राहिली तुले, समजून सांगू राहिली. काही समजून नको सांगू मला, तशीले समजदार आहो मी. पण आजकाल कुठं राहताय तू, कुठं काय बाय? तू या जुन्या घरी गेलती तिथे टाला दिसला मला. अहो मी एका जागी आहो सध्या, मग सांगेन तुले. मला माल होऊन जाईन मी तिथं. या बारीनं बहुत मालदार पार्टी फसवली मी ना. तू म्हणशील ना, तुला देईन मी थोडेसे पैसे. फक्त एवढं काम करून दे तू माया, बस. बाकी सर समोरचं मी सांभाळून घेईन. फक्त या मुश्किलमधून काढ तू मला. तुले लय सारे पैसे देईन मी, जेव्हा माझ्यावर पैसे देईन तेव्हा. तूच आहेस बाई माझी एक दोस्तीन. हां, चेतननं तर माझा साथ सोडला बाई ना. चेतननं साथ सोडला म्हणजे आता तुझ्या साथ नाही देईन म्हणते मी जास्त, असं म्हणत होता मला. साथ द्यायचं तर माही म्हणणं नाही आहे, पण आता मैत्रीण नाही तर काय करू शकतो? शोभा, मला तुझ्या मदतची लय गरज आहे, लय गरज आहे. बरं झालं तू माझी मदत करताय, नाही तर चैतन्याचा साथ सोडला लगे माया. टायमावर धोका दिला त्यानं मला टायमावर. चंद्रिका, सुधरून जाय हो बाई, तू सुधरून जाय. काय सुधरून जाय म्हणजे? मी बिघडेलच कधी होती? सुधरेलच तर मी. पैसा पैसा नको करत जाऊ, जिंदगीत हर चीज पैसा नाही आहे. तुला नाही माहीत, जिंदगीत हर चीज पैसा आहे. पैशानं आपण हर चीज खरेदी शकतो. पैसा नाही तर काही नाही, काहीच नाही आहे पैसा नाही तर. मी लय मोठ्या टेन्शनमध्ये होती, तुम्ही टेन्शनच कमी करून टाकलं माया. डबल विचार करून घे बाई ना. हां, मी वागवायला तयार होते लेकरू, आता सांगू राहील तुले. तसंही मला काही आहे नाही, मी तुझ्या लेकरू खुशी खुशी वागवेन. डबल एक बार विचार करून घेतो. नाही हो माय बाई, मी प्रेग्नन्सी ठेवीन तर माझ्या फिगर गिगर खराब झालं तर माय बाई मग मी कशी काय हिरोईन बनीन? मला तर हिरोईन बनायचं आहे. चंद्रिका, एवढी निकोटोर कशी काय असू शकतो पण तू? काही निकोटोर नाही हो मी. आपले स्वप्न पुरे करायसाठी काही करू शकतो मी, तुला माहीत आहे ना. काय नाही केलं? हां, माझे स्वप्न पुरं करायला काय नाही केलं मी ना? तू तर शाळेपासून माझी मैत्रीण आहे, तुला तर सर्व माहीत आहे. आणि तू अशी बोलू राहिली माझ्यासोबत? तुला माहीत आहे ना, हां, पहिलेपासून मला हिरोईन बनायची किती इच्छा आहे तर माहीत आहे ना तुले? आणि एवढा पैसा कुठून आणशील हिरोईन बनायसाठी? कुठून आणशील? त्याची चिंता नको करतो, त्याची सोय लावून ठेवलाय मी ना. लवकरच माझ्याकडे लय मोठे पैसे येणार आहे आणि त्याच्यातले थोडेसे पैसे तुला बी देईन मी. तू घेऊन घेशील थोडेसे पैसे. नाही नाही बाई ना, मला नाही पाहिजे पैसे गिशे. तू तर माझी मैत्रीण आहे म्हणून तुझी मदत करू राहिली मी, नाही तर पैसे गिशे नाही पाहिजे मला. पाय बाई मग तुझी मर्जी. तू माझी मदत करशील तर त्या बदल्यात मी पैसे द्यायला तयार आहो तुले.
नाही नाही बाई, मला नाही पाहिजे बाबा पैसे गिसे. तर तुला एवढं म्हणायचं आहे माया, सुधरून जाय आता बी, सुधरून जाय, अजून बी टाईम आहे आजो. मग टाईम निघून गेल्यावर पस्तावून काही फायदा नाही राहील. काही नाही पस्तावत मी, मी नाही पस्तावत. तुला माहीत आहे ना, मी माया कोणत्या बी डिसिजनमध्ये आजपर्यंत पस्तावली का? मी नसतो पस्तावत. पाय बाई मग तू आता. आणि कुठं आहेस तू आजकाल राहिले? हाव मी एका ठिकाणी आहो, पण कुठं? येईन ना मी तुला भेटाले, इथंच येईन भेटाले. पण चंद्रिका तू चिंता होते हो बाई मला कधी कधी. काही चिंता नको करू, मजेत आहो मी. आता मला टेन्शन होतं, ते टेन्शन बी तुला कमी केलं. चंद्रिका हां पाय, मी एवढी खुश दिसतो तिले, पण माझ्या जीवनात मी काही खुश नाही आहे हो बाई, काही खुश नाही आहे. लेकरा बिना एका बाईची जिंदगी अधुरी राहते हो माय. देवान तुला एवढं मोठं सुख दिलं, कायले तू अशी करू राहिली? हा बाय, फालतूचं ज्ञान नको देऊ तुम्हाला, फालतूचं ज्ञान नको देऊ. ज्ञान नाही देता, असलेच सांगत आहो तुला. हे नको सांगू मला असलियत, मला असलियत माहीत आहे. मला फक्त एवढं माहीत आहे, मुंबई माई वाट पाहत आहे, मला मुंबईला जायचं आहे, मोठी हिरोईन बनायचं आहे. मग तू बी म्हणशील हां मा पिक्चर दिन ना पिक्चरच्या टाकीसमध्ये, तर तूही म्हणशील हे माई मैत्रीण आहे, हे माई मैत्रीण आहे. माय फक्त एकच स्वप्न आहे, मला मोठी हिरोईन बनायचं आहे. आणि चंद्रिका आपल्या स्वप्नाच्या मागं एवढं बी नाही पळायला पाहिजे माणसानं की स्वतःलाच भुलून जाईल. पाय डबल तुला ज्ञान देणं चालू केलं का मला? हां बसू का जाऊ मी? नाही नाही नाही, बस बस. काय घरी खाले बनवलेलं? हां काही आहे का बनवलेलं? काहून तू अजून जेवली नाही का? नाही हो माय, तुला माहिती आहे ना माझ्या स्वयंपाक बनवायची जीवार येते, काही जेवली नाही. मी म्हटलं काही समोसा ममोसा खाऊन घेईन एखादा, पण काही नाही. हां टाईमच नाही भेटला, टेन्शनमध्ये काही गळ्याच्या खाली उतरलंही नाही माया. काय बनवलं तुला? बाई ना अशा हालतमध्ये उपाशी राहणं चांगलं नाही आहे ना चंद्रिका. पाय बाई, तुले तुले कोणत्या भाषेत सांगू मी समजून? डबल तेच ते तेच ते एकच एक गोष्ट करू राहिली माझ्यासोबत. तर माझी किती चांगली मैत्रीण आहे. हां माझं टेन्शन कमी करू राहील तू तर. काही बनवलं आहे का? आण लवकर, मला माहीत आहे तू स्वयंपाक लय चांगला बनवतो. आण लवकर जेवाले. कायची भाजी आहे तर? काही नाही, डाळ पालक आहे. आण मग लवकर. हो आणतो थांब. ही चंद्रिका नाही सुधारणार, हे नाही सुधारली अजून. मी म्हटलं एवढ्या वर्षानं आली, हे सुधारली असेल, हे जशीच्या तशीच आहे. एले म्हणतात बापा दोस्तीन, पा किती चांगली आहे माई दोस्तीन, किती काळजी आहे ना इले माई, किती चिंता करते माईवाली आहे. एक तो चेतन त्यांना साथ सोडून दिला मायवाला, त्याला बी पाहणार मी. हां लग्न करू राहिला म्हणते ना, करून टाकू म्हणा आता लग्न, तुला बी पाहतो मी. तुले जर मी सुखानं जगू देईन ना म्हणा तर नावाचीच चंद्रिका नाही. माया एवढ्या मुश्किल टायमात नाही तुला माझ्या साथ सोडला ना. हं? ते तरी बापा शोभा आठवण होती मला. हां म्हटलं शोभा मदत करू शकते माईवाली. हां येऊन गेली बाप्पा शोभाला मदत मागायला, आणि शोभा माई मदत करायला बी तयार आहे.
टुरलुक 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 टुरलुक.
आता माय बी आता कोणाचा फोन आला? हां हॅलो, बोला राहुलजी.
चंद्रिका कुठे आहेस तू? मी घरी आलो, घराला टाळायला लावेल.
अरे बापा घरी आले का तुम्ही? मी बाहेर आलेली आहो.
बाहेर कासाठी?
आता काय सांगू मी आले? अव थोडे आपल्या इच्छे फल फ्रूट संपले होते, तर फल फ्रूट घ्यायला आली होती.
मी ना आणून ठेवल्या ना घरी खूप सारे फल फ्रूट.
खतम झाले बापा, आता खाण्यावर ध्यान देता का माया?
अरे वा, पुरे खाल्ले का?
हो हो.
चांगलं आहे चांगलं आहे.
हो मी काय म्हणत होती, थोडेसे पैसे कमी पडत आहे, पाठवून देता का पैसे?
कासाठी?
अहो काही नाही, असंच फल फ्रूट घेतलं आणि अजून काहीतरी घेतलं तर पैसे कमी पडत आहे, पाठवता का?
बरं बरं पाठवतो.
माय बाई, हे कोणा सांगू राहिली, पैसे मागू राहिली? मग पाठवा मग, वाट पाय तुम्ही. ठीक आहे चंद्रिका, आणलं जेवाले.
कोणाच्या इथं आहेस तू?
नाही नाही हो, कोणाच्या इथं नाही हो. शोभा चुप बस, आवाज नको करू. आता माय बाई कोणा सांगू राहिली माझ्या फोनवर? बरं बरं पाठवा मग लवकर पैसे, ठेवतो फोन.
बरं बरं ठीक आहे.
चंद्रिका, कोणाला पैसे मागू राहिली तू? कोणासंग बोलू राहिली होती? अहो सांगेन ना तुला, लय लंबी स्टोरी आहे, सांगेन नंतर कधी खाली टाईममध्ये. म्हणजे आणि दे बरं बाई ना, लय जोरान भूक लागली मला, लवकर दे जेवाले. पहिले सांग मला तू कोणाला पैसे मागू राहिली ती? दे ना हो माय बाई, जेवायला दे ना, भूक लागली ना मला. आणि तुला सांगितलं लय लंबी स्टोरी आहे, सांगेन कधी बसून निसताय ना. बरं घे जेव. तू ताट कुठं आहे? तू बी जेव ना. नाही नाही, कर कर, तू जेवण कर, माझ्यापेक्षा जास्त जेवणं तुझे जरुरी आहे. झाली रे बाप्पा हे चालू. खरं हे पागल आहे, पहिलेपासूनच अशी आहे, कधी स्वतःच्या बाऱ्यात विचार नाही करत, दुसऱ्याचाच विचार करत राहते. म्हणून तेवढी मांग आहे, एवढ्याशा घरात नाही राहते. का हो, घर बांधलंच नाही का? हं? ते लग्न झालं तेव्हापासून असं घर आहे तर असंच्या असंच आहे. घराचं काय करावं लागते? हां, घर मोठंही असलं तर तेच आहे, छोटंही असलं तर तेच आहे. फक्त घरामध्ये खुशी पाहिजे, बाकी काही नाही. बंगला बांधून बी घेतला तर काय कामाचा, त्याच्यात जर खुशीच नसली तर मग तर झोपडं चांगलं नाही का आपलं? हां, झोपड्यात जर आपल्याला खुशी भेटत असेल तर फक्त माणूस खुश पाहिजे. मग तो चाहे बंगल्यात राव चाहे तो झोपड्यात राव, माणूस खुश असला पाहिजे. आणि मी माझ्या झोपड्यात मी खूप खुश आहे. कसंही असो घर माया, माया घर माया आहे आणि मी ह्याच घरात खूप खुश आहे. मला काही बंगल्याची अपेक्षा नाही आहे. खरं थोडी नाही बदलली तू, जशीच्या तशीच आहेस. काय करतं बदलून? हां, काय करतं तू एवढी बदलून काय करू मी? नाही तर चालू करीन डबल भाषण. नाही नाही, राहू दे राहू दे, मी जेवण करतो माय बाई, काही सांगू नको मला, मग जेवण करू दे. कर कर जेवण कर. अजून काही लागलं तर मला सांग. नाही नाही, लय मोठं आणलं तू ना बापा रे, काय काय आणलं जेवायला. हां जेवतो मी, एवढा होऊन जाते माया. हां कर मग जेवण कर. हो हो. माय बाई मस्त स्वयंपाक बनवला हो, मस्त भाजी बनवतो तू. खाऊन पाहिजे तू बी. मस्त आली, चांगलं झालं ना, तुला आवडलं ना? हो खाय खाय खाय, मी तर खाणारच, तू बी खाऊन पाय ना. नाही नाही, तू जेवण कर, मी नंतर जेवण करेल. पागलच आहे बी. हं, जेवण कर म्हटलं जेवण नाही करत. जाऊ दे माय बी, नाही करतो नाही करत, मी जेवण घेतो. पापड बी आहे ना? हो पापड लोणचं सर आहे. तू खरं बदलली नाही, तू बदलली नाही. <laughs> तू बी तर नाही बदलली ना. जाऊ दे, मी जेवण करतो.